घर घर ते बाई जात पाटेच्या पायरी, मले याद भली आली बाई नमन गेलं माहेरी, मले याद भली आली बाई नमन गेलं माहेरी. चल माय बाई, आजची भाऊबीज आहे, झाली बाप्पा रांगोळी काढणं झाली. अरे आले का बाप्पा तुम्ही? या या, आपल्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज भाऊबीज आहे बा. हं माया सर्व लाडक्या भाऊ बहिणींले तुमच्या लाडक्या शांताबाईतर्फे भाऊबीजीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. काय बाप्पा काय करू काही समजत नाही. हां का हो, व्हिडिओ पाहता तुम्ही सारेजण, माय बहीण भाऊ सारेजण व्हिडिओ पाहता, पण चॅनलला सबस्क्राईब नाही करत बा आणि व्हिडिओला लाईक बी करत नाही. हां किती वेळा सांगू बाप्पा तुम्हाला, सांगू सांगू थकली मी. हां आता आजचा भाऊबीजचा दिवस आहे बा. हां तुमची बहीण तुम्हाला म्हणत आहे की चॅनलला सबस्क्राईब करून द्या आणि व्हिडिओला लाईक करून द्या. तेवढं करसान तर करा बा तुम्ही माझ्यासाठी, नाही तर मग राहू द्या. हां करत तर नाहीच तसे तुम्ही, पण करून द्या बा तेवढं. कसं व्हिडिओ बनवायला बी लय मेहनत लागते ना. हां तुम्ही ना थोडंसं चॅनलला सबस्क्राईब केलं, व्हिडिओला लाईक केला तर आमचाही आत्मविश्वास वाढते, आम्हालाही व्हिडिओ बनवा वाटतात नाही का. तर करून द्या तेवढं. हां चॅनलला सबस्क्राईब करून द्या, व्हिडिओला लाईक करून द्या.
शांताबाई, ओ शांताबाई.
आली पप्पा ही सुभद्रा. हे काय आली आता सकाळी सकाळी? काय झाली हो सुभद्रा एवढ्या सकाळी सकाळी आली, काय झालं?
काही नाही झालं बा, आली असेच, आता येऊ नाही शकत का त्या घरी?
माय बाई एवढ्या पायटी पायटी आली म्हणून म्हटलं माय बाई.
अवा काही नाही वा, आजची भाऊबीज आहे ना, तुम्हाला रांगोळी काढायची आहे तर थोडी रांगोळी मागायला आली म्हटलं तुले, ते म्हटलं थोडीशी रांगोळी रांगोळी काढतो आज भाऊबीज आहे तर.
माय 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 दिवाळीत का तुम्ही रांगोळीच नाही घेतली का हो?
नाही वा, काही रांगोळी बिंगोळी घेत नाही मी, मी काढत नाही ना बाई, वर्षभर मी रांगोळी काढत नाही. आता आज दिवाळीला काढतो ना, आज भाऊबीज आहे तर काढतो म्हटलं थोडीशी. हा तर दिवाळीच्या दिवशी त्या चंपाच्या घरून आणली होती रांगोळी थोडीशी, तिने दिली होती तर काढली दिवाळीच्या दिवशी रांगोळी. आणि आज म्हटलं आणि तू या इथून घेऊन जातो रांगोळी आणि काढतो. <laughs> मी तशी वर्षभर रांगोळी नाही काढत, रांगोळी कसं काढत नाही वर्षभर मग.
माय माय दहा दहा रुपयाचे रंग घेते हो माय सुभद्रा, काल महाग आहे का रांगोळी? दहा रुपयाचे रंग.
काय लेवा वर्षभर काढत नाही ना मी, मागच्या वर्षी घेतले होते मी ना. हा हे ते इथं तिथं सांडसून झाले, काही रांगोळी काढलीच नाही मी ना.
काढा माय अंगणातनी रांगोळी. हां रोज थोडीशी काढा अंगणातनी, काय होते तर तेवढंच अंगण चांगलं दिसते. आम्हाला तर रांगोळीशिवाय होत नाही माय बाई, वर्षभर रांगोळी लागते मला. मी रोज काढतो, छोटंसं फुल काढीन अंगणात पण काढतो माय बाई, वर्षभर रांगोळी काढतो.
आहे ना माय तू खाली पिली आहे, आणि तुझ्याजवळ आहे ना टाइम रांगोळी काढायला, काढतो तू रांगोळी. आमच्याजवळ कोणता टाइम आहे माय रांगोळी काढायला? उठलं सुटलं की पायाला वावरात, उठलं सुटलं की पायाला वावरात. हा आणि कोणता टाइम भेटता आम्हाला रांगोळी काढायला? तू राहताना खाली घरीच असतं, तुला काय काम आहे? बस आपल्या सुनेचं पोरकं वागवा लागते, तुला नातू वागवत होतो बस झालं, तेच तर काम आहे तुला नातू वागवायचं, दुसरं कोणतं काम आहे? तू कोणते वावरा शहरातले कामं करतो नाही बाई, आमच्यासारख्या वावरातले कामं करून काय मग पाय कसा टाइम भेटतो रांगोळी काढायला?
काय बोलतो हो तू? हां लाज वाटते तुला थोडीशी का? आम्ही ना का वावरातले कामच नाही केले का माय? हं कधी केलेच नाही का ना आम्ही ना वावरातले कामं? आम्ही वावरातले कामं धंदे करायला आहे म्हटलं. हां आतापर्यंत वावरात जात होती मा पोराचं लग्न होईपर्यंत, पण आता जेव्हापासून माझी सून आली तेव्हापासून काही जात नाही बाई वावरात नाही, ते लोक येऊच नाही देत मला. हां मा पोर काही म्हणते, मानवराही म्हणते, काही वावरात त्याची गरज नाही म्हणते, आम्ही आहो ना म्हणते. हां तर आता मी ना आता आता वावरात जाणं बंद केलं माय बाई, तरी बी घरी नसतो राहत मी, जातच असतो टाईम भेटला की. तर आम्ही का तरी बी काय आम्ही ना अंगणात नाही रांगोळ्या नाही काढल्या का? हं? रांगोळ्या काढून म्हटलं आम्ही वावरात जाऊ घरचे कामं धंदे करून.
हो माय बाई शांते, तू आहेस मोठी हुशार आहेस तू. हा तुझ्यासारखं हुशार आहे का कोणी? तुला कामाची आहे बापा. आम्ही काय, आम्ही पहिला आळशी लोक, देशील तर दे माय रांगोळी, नाही तर एवढं बोलू नको माय बाई, फालतूच्या फालतू रांगोळी नाही देशील आणि बोलून बी घेशील.
घेऊन जाय सुभद्रा, घेऊन जाय रांगोळी. झाली तशी माझी रांगोळी काढणं. हा रांगोळीचा डब्बाच घेऊन जाय आणि त्या घरी रांगोळी काढ आणि मग डब्बा वापस आणून दे. जेवढं जेवढी रांगोळी लागते तुला तेवढी काढून घे. घेऊन जाय डब्बा आणि रांगोळी काढणं झाली की डब्बा आणून दे.
एवढी मोठी काम हा थोडी शिकते ना हातावर, थोडी शिकते.
काय छात देऊ बाई ना आता तुला रांगोळी? हां, आता हे पांढरा कलर लागेन तुले, दुसरे कलर लागतील. हां, का उली उली पुड्यामध्ये तुला का बांधून देऊ का कलर? घेऊन जाय ना रांगोळीचा डब्बाच, रांगोळी काढून घे आणि वापस आणून दे मग डब्बा.
आता नाही बाई, रांगोळीचा डब्बा वापस आणून द्यायचा आहे का? हा, मला वाटलं रांगोळीचा डब्बा देऊन दूर आली का मला.
नाही वा, रांगोळीचा डब्बा घेऊन नको जाऊ, रांगोळी काढल्यावर वापस आणून दे. रांगोळी काढेपर्यंत घेऊन जाय.
<laughs> मला वाटतं माय मला पुरा डब्बाच दूर आली का रांगोळीचा, म्हणून मी ना म्हटलं की उली उली पुड्यात बांधून दे. <laughs> मला वाटतं माय बाई एवढी दिलदार कधीपासून झाली की पुराचा पुरा रांगोळीचा डब्बा मला देऊ राहिली. <laughs>
लय दिलदार आहो मी, लय दिलदार आहो, माहीत नाही तुले. चांगल्या लोकांसंग लय चांगली आहो मी. तू ना कुठं पाहिलं अजूनपर्यंत माया मन? हां, घेऊन जा डब्बा, आणायचा असेल तर आण, नाही तर नको आणू. हाय माघारी रंग.
नाही बापा नाही, रांगोळी काढतो आणि आणून देतो डब्बा. तशी मी काही रांगोळी काढत नाही. हा, मला काही एवढ्या रंगाची काही गरज नाही पडत. हा, आता काढतो नाही भाऊ बीज तर काय हो शांती, तू नाही चालली का भाऊ बीजले? हा, चालली नाही का तू?
नाही हो माय बाई, माई सून राहिली. हां, भाऊबीजला जायची, माझ्या सुनीची भाऊबीज राहिली आणि मी काय करू? हां, मी नाही चालली. हे माई सून चालली ना आज, तिचा भाऊ याला तिला घ्यायला, ते चालली दिवाळीले. आपलं काय बापा केलं ना आपण ना लय दिवाळ्या केल्या, आता ते चालली. हां, म्हटलं तू जाय, म्हटलं तू आल्यावर पाहिन मी जाईन, नाही तर मग भावाला बोलवून घेईन.
नाही नाही नाही, आपली दिवाळी झाली का म्हणजे कायची दिवाळी झाली का? हा, वयस काय आता आपलं, आणि तेच जाईन का लगे? तू नाही जाशील का? तुझे म्हणणं नाही आहे का जायचं?
कोणाचं मन नसते हो, आपण भाऊ भिजले आपल्या माहेरी जाव, हां, आपल्या भावाला ओवाळाव, चार आठ दिवस राहावं, कोणाचं मन नसते. पण परिस्थितीनुसार काम करावं लागते ना मायबाई. हां, आता मला सून आली मायबाई, मी कोणाची तरी सासू झाली. हां, आता मला तिचं बी पाय नाही ना मा सुनीचं केल्या ना, म्हणलं दिवाळ्या केल्या आपण ना, आता सुनीचंही पाहा लागते ना. पहिले म्हटलं तू जाय म्हटलं, ते म्हणे मला तुम्ही जा म्हणे आत्या. म्हटलं नाही, मी मी पायत बशीन मायाला, तू जाय म्हटलं पहिले. माया काय, मी जाईन तर जाईन, नाही तर नाही जाईन. माया भाऊ येऊन जाईन, माई आई येऊन जाईन दिवाळीले.
नाही नाही नाही, कशा गोष्टी करतो तू शांती? हा, एवढं काय, पहिले जरा तू न आले पाहिजे होतं, मग तू सून गेली असती.
बाई मी काय सुनीत आणि पोरीत काही भेदभाव करत नाही बाई ना, ते मला काही करता येत नाही. हां, जशी माझ्यासाठी माई पोरगी असती ना तशीच माझ्यासाठी माई सून आहे.
हा, तू पोरगी कधी येते? उमा कधी येते तर?
उमाचा फोन आला होता बाई मले. उमा म्हणे आई म्हणे मी उशिराने येईन म्हणे, भाऊ भिजले म्हणे, आताच नाही येत म्हणे. तर ते नाही येणार आहे बाई, आताशी नाही येणार आहे ते.
काहून नाही बाई, भाऊ बिजली नाही येत तर मग कधी येते नाही बाई?
बाई तिच्या घरी तिची ननद येणार आहे म्हटलं दिवाळीले. ते म्हणत होती जोपर्यंत माई ननद येत नाही म्हणे, दिवाळी करून जात नाही म्हणे, तोपर्यंत मी काही येत नाही म्हणे आई. म्हणून प्रियंकाला पाठवून दे म्हणे तू दिवाळीले, प्रियंका तोपर्यंत दिवाळी करून येऊन जाईन म्हणे, मग मी येतो म्हणे.
नाही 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 नाही, पहिले ननदची दिवाळी होईल मग त्या पोरीची दिवाळी होईल का लगे?
हो काय येतं त्याच्यात मग, काय गलत आहे? तोपर्यंत प्रियंका बी येऊन जाईन ना दिवाळी करून, इले बी जायचं आहे ना दिवाळीले.
नाही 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 अलगच नियम आहे तुमच्या घरी तर मग पहिले भावजाई जाईन दिवाईले आणि मग ननदीन दिवाईले, अलगच नियम आहे तुमच्या इच्छा.
बाई समजूतदारीपणा म्हणतात त्याले, समजूतदारीपणा घ्या लागते. आता ते म्हणते, तिची सासू म्हणते माई पोरगी आल्याशिवाय तू जाऊ नको, तर मग ते म्हणते ठीक आहे तुमची पोरी लिहू द्या, पहिले दिवाळी करू द्या, मग मी जातो दिवाळीले, तोपर्यंत माई भाऊजा येते दिवाळी करून. जसे लोक करतील तसं आपण करायलाच पाहिजे का? पहिले माई पोरगी येईन आणि मग तू जाशील असं नाही आहे. मा पोरीले बी तिकडे आपली तिले बी ननद आहे, तिच्या ननदची बी तिले दिवाळी करून यायची आहे. तशी माई सून म्हणे म्हणा की ताईले उद्या ताईची दिवाळी झाल्यावर जातो, पण तिकडून तेच म्हणे माई बाई पाठवून दे म्हणे प्रियंकाले म्हणे, हां मी नंतर येईन म्हणे, उशिरा येईन म्हणे दिवाळीले.
हं, बरं आहे माय तुमच्या घरचं बरं आहे बाप्पा, अजबच आहे.
काही अजब गिजब नाही आहे, आम्ही सर्वजण एकामेकाला समजून घेतो.
चांगलं आहे बाप्पा, मस्त समजून घेता एकामेकाला.
तुला काय काम होतं? रांगोळी पाहिजे ना, रांगोळी घे आणि जाय घरी जाऊन रांगोळी काढ. तू नाही चालली का दिवाळीले?
मी हा मी नाही जात नाही बाई, ते माझ्या भाऊचं काही धड नाही माय बाई, काही चांगली नाही पाहिजे तर काय जाता बाप्पा आपण. हा मी नाही जात दिवाळीले.
तूच धड बोलत नाही त्या भावजाईसोबत तर ते काय धड बोलीन त्यासोबत? इथून तिथून सहायला उभरेलास ना तू.
काही उघडेल नाही हो मी, काही उघडेल नाही आहे. ते मी माझा हिस्सा मागितला ना म्हणून ते तसं करू राहिले माझ्यासोबत.
बरोबर आहे ना मग, तू हिस्सा मागितला असेल ना म्हणून तो दिवाळी नाही करतोय.
हं, आणि सोडणार आहे का मी त्याला माझा हिस्सा? हं, असाच सोडू का?
मग तू तो हिस्सा सोडायला तयार नाही आहे तर भावापासून अपेक्षा बी नको ठेवू ना, अपेक्षा बी नको ठेवू.
मला नाही हो माय अपेक्षा आणि अपेक्षा, मी नसतं ठेवत अपेक्षा कोणासोबत.
बरं बरं जा रांगोळी काढ जा.
घेऊन जाऊ का मग रांगोळीचा डब्बा वापस द्यायला लागेल का तुला?
वापस द्यायला लागेल का म्हणजे? ठीक आहे बाई, मनात असेल तू वापस दे, नाही द्यायचं असेल तर नको देऊ.
<laughs> नाही वा मजाक केली मी ना, मला कोणाचं पाहिजे नाही, फुकाचं नाही पाहिजे मला कोणाचं. हं, आणून देईन मी वापस आणून देईन.
बरं आणून देशील मग.
चालेल मग मी घेऊन डब्बा.
हो जाय जाय जाय. गेली बापा, हे उभ्या उभ्या भांडण लावते म्हटले बाई, उभ्या उभ्या भांडण लावते. असं काऊन करू राहिल्या आणि तसं काऊन करू राहिल्या. अशा बायाची कमी नाही ना माय दुनियात, नाही अशा बायाची काही कमी नाही.
आत्या ओ आत्या.
अरे प्रियंका काय म्हणून राहिली बेटा?
आत्या अं, तुमचा फोन वाजू राहिला होता. हा हे का मामाचा फोन आला.
नाही बाई शामरावचा फोन आहे का?
हो मामाचा फोन आहे.
दे माझ्यावर दे, मी बोलतो काय म्हणून राहिला तर पाहतो. फोन लावतो त्याला. फोन कट झाला का चालू आहे?
नाही आता कट झाला फोन.
बरं बरं लावतो मग मी त्याला फोन. आणि तू काय करू राहिली इथं? तू जाय ना, हां तुझी बॅग भरभार कर, त्या विवांचे कपडे भरभार कर. काऊन तुला जायचं नाही आहे का? हां जायचं नाही का भाऊबीजसाठी? त्या भाऊ येऊ राहिला ना घ्यायला?
हो आत्या येत आहे, मी बॅगच भरत होती तर हा फोन लय वाजत होता म्हणून उचलला मी ना.
बरं मी लावतो त्याला फोन, तू तुझी बॅग भरभार कर, जाय लवकर. येईनच ना भाऊ आता?
हो आत्या थोड्या वेळात येणारच आहे.
हां बरं ठीक आहे, भर तू बॅग तू आली.
हो आत्या हे घ्या फोन.
हो दे दे.
हां हॅलो बोल रे भाऊ.
बाई अं, मी येऊ का म्हटलं तुला घ्यायला मग दिवाळी आज?
नाही रे बापा, आज तर माहीसून चालली दिवाळीले.
मग अं, प्रियंका चालली तर मग तू काय थांबत आहे? तू येऊन जाय ना.
नाही रे बापा, घरचं करायला कोणी पाहिजे नाही का? ह्या दोघाईचा भाकर तुकडा कोण करेन मग?
मग कसं करतं? मग प्रियंकाबाई वापस आल्यावर येतो, मग येतो दिवाळीले.
नाही रे बापा, मग तर माझी पोरगी येईन दिवाळीले.
मग कसं करतो बाई, येतो का नाही येत दिवाळीले?
अरे बापा, आता लय वर्ष झाले ना मी दिवाळी येऊ राहिली. आता माझ्या सुनीचा टाईम आहे बापा, माई सून जाईन आता दिवाळीले. मग माई सून येत नाही तर मग माई पोरगी येईन दिवाळीले. हां, येणं होते का रे बा? आता येणं नाही होत.
मग बाई मग काय करायचं?
मी काय म्हणतो भाऊ, तू एक काम कर, तूच येऊन जाय भाऊ भिजले माघरी. भाऊ भिजले एक दोन दिवस मुक्काम कर आणि मग जाशील. तूच येऊन जाय घरी.
नाही आई म्हणे बाईले घेऊन ये म्हणे.
नाही ना रे, येणं नाही होत ना. माई सून चालली आता दिवाळीले, मग माई पोरगी येईन, काय येणं होते. तूच येऊन जाय, आईला घेऊन येऊन जाय सोबत.
बरं बरं तसं करतो मग, मी येऊन जातो मग आज भाऊ भिजले.
हो हो, तूच येऊन जाय.
बरं ठीक आहे बाई, मग मी येतो संध्याकाळपर्यंत येतो मी.
पक्का येतो ना? मी स्वयंपाक पाणी करून ठेवतो मग.
हो हो बाई, पक्का येतो पक्का येतो. बरं ठीक आहे, ठेवतो मग.
हो हो, ठेव ठेव.
हॅलो पंचफुला आई. हां बोल बेटा मोहिनी. पाठवू ना मग आता. मग बा दादाला तर काही सुट्टी नाही आहे, बाबा येते तुला घ्यायला. आई मी काय म्हणतो, बाबाले बी नको पाठवू सध्याशी. काहून बाई काय झालं? आतापर्यंत म्हणत होती याचा आहे याचा आहे, आजची भाऊबीज आहे ना, येऊन जाय ना.
नाही नाही आई, माई ननद येणार आहे तर आता माय ननदले येऊ दे, मग माई ननद गेली की येईन.
काहून बाई आतापर्यंत तू म्हणत होती याचा आहे याचा आहे, आणि आता अचानक नाही कशी का म्हणून राहिली? बुवाना नाही म्हटलं का तुले?
नाही नाही, प्रेमजीने काही नाही म्हटलं.
हम्म, त्या वच्छलानं म्हटलं आहे ना? वच्छलान नाही म्हटलं ना तुले? वच्छलान नाही म्हटलं ना?
जाऊ दे नाही, ते तो विचार नको करू तू आता. ते ना काही नाही म्हटलं, मीच म्हणून राहील तुले.
बाई मोहिनी, मापासून खोटे नको बोलतो, माझ्यासोबत खोटं बोलून काही फायदा नाही. मी तुला वच्छलाला चांगल्यानं ओळखतो, चांगल्यानं ओळखतो. मी तुला पहिलेच म्हटलं होतं, ते अशी म्हणेन जोपर्यंत माई पोरगी येत नाही तोपर्यंत तुम्ही दिवाळीला जाऊ नका. येऊन जाय ना बाई, हां येऊन जाय ना. तू यासाठी तुझ्या वहिना थांबलेला आहे बाई ना, त्याने गेल्या दिवाळीले.
आई जसं मा सासूनं गेलं तसं तू बी तर कुरलीन त्या सुनाईसोबत, तू न बी तर माझ्यासाठी ताईला थांबून ठेवलं ना.
नाही नाही नाही, मी ना ताईला थांबवलं की म्हणून नाही. मी ना म्हटलं जेले जायचं आहे तो जा, माई पोरगी येणार आहे, जेले जायचं आहे तो जाईन, आणि माई पोरगी आली तर लागेल तर मी करीन बापा, नाही तर एखादी रोजाना बाई ठेवीन मा पोरीचं करायला. तुमच्या तुमच्या जन्मा पोरीचं काही रुकत नाही. मी असं म्हटलं जाईल जायचं असेल तर जा. त्याच म्हणत होत्या मोहिनीताईची भेट घ्यायची आहे, मोहिनीताई आल्याशिवाय आम्ही जात नाही, आम्ही जात नाही. त्या मनानं म्हणून गेल्या. मी नाही म्हटलं माहिती काही, मी ना म्हटलं जेले जायचं आहे दिवाळीले तो जा, मला काही घेणं नाही आहे. माई पोरगी आली तर मी करायला तयार आहे, नाही तर मग माझ्या नाही झालं तर मी रोजान बाई ठेवीन. मी असं म्हटलं ताईला. मी ना ताईला नाही म्हटलं बाप्पा, मागच्या वर्षी म्हटलं होतं, मोठा मोठं भांडण झालं होतं घरी, तेव्हापासून मी ना ताईला म्हणणं सोडलं बाई. ते मंडोटवाली आहे ना ते चालली म्हटलं, ते दोघी जणी आहे, ते मोठी आणि अवघ्यात लाईनी, ते नाही चालली. त्या मनानंच म्हणून राहिलं तू येईपर्यंत थांबतो.
आई सुप्रिया वहिनीले कविता वहिनीले काऊन नाही जाऊ दिलं? ते जाऊ द्यायला पाहिजे होतं. माय काही नक्की नाही आहे मी कधी येणार काय येणार तर.
माय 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 नाही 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 असं नाही चालेल बाई, तुला याच लागत. मी बोलतो ना त्या वचनासोबत, मी बोलतो मा पोरीच्याच राहते का म्हणतो, मा पोरीचेच काम करायला लावतो का बोलतो ना मी तिले, चांगली बोलतो ना, तू बोलते ना मला, बोलते तिले, ती चांगली सटकच काढतो, पण तुम्हाला बोलण्यात देत ना बाई, हे पोरगी बोलूच नाही देत.
आई तसं काही बोलायची गरज नाही आहे. तसंही मुंबईवरून आईचं तिकीट काही कन्फर्म नाही उरालं म्हटलं, वेटिंगमध्येच आहे.
आता दिवाळीच्या ना गर्दी आहे ना, हां गर्दी आहे ट्रेनमध्ये बी. ट्रेनचं तिकीट काही अजून रिझर्व नाही झालं त्याचं, हां कन्फर्म नाही आहे अजून, त्याचंच आहे ना कन्फर्म नाही आहे. मग मी तिथे येऊन जाईन, मग माझा टाईम होऊन जाईन, मग मला लवकर घरी या लागेल. कसं दगदगच राहीन ना, ननद यायची आहे ननद यायची आहे, तर मग मला जास्त दिवस राहत नाही भेटेन. एक बार मा ननदची दिवाळी झाली की मग मी येऊन जातो, मग आरामात राहता येते मला आठ दहा दिवस पंधरा दिवस. म्हणून म्हटलं मा ननदचं होऊ दे मग येतो मी, तोपर्यंत आईचं बी तिकीट कन्फर्म होऊन जाते नाही का. बाई आता तू म्हणून राहिली म्हणून ठीक आहे, नाही तर मी तिची सटक काढली असती बरं चांगली, तुम्हाला बोलू दे तिले, नाही तर तशीच बोलत जाईल. दरवर्षी तर असंच नाटक करीन मग ते, मग काय करशील? पाहू ना आई, पुढच्या वर्षीचं पुढच्या वर्षी पाहू. मग या दोघी थांबलेल्या आहे त्यासाठी आई ताईला थांबून नको ठेवू, ताईले जाऊ दे, जाऊ दे दिवाळीला वहिनीले, मी पाहिन, मी नंतर येईन. पहिला मान ननदचा, येऊ दे ननदले, ननदबाई आल्या माय, ननदबाईची दिवाळी झाली की मग मी येईन.
हो माय बाई, हे बी तू बरोबर बोलली, पहिला मान ननदचा, येऊ दे मग ननदले.
कसं आई मग मा मागं बी टेन्शन नाही राहीन ना, मग मी जेवढा दिवस राहत आहे तेवढा दिवस राहीन, आई बी येणार, आईसोबत बी भेट होईन, बाबासोबत बी भेट होईन, तर मग मला चार आठ दिवस शिल्लक राहायला भेटते, मग मागं टेन्शन नाही राहीन ना. ननदची दिवाळी राहिलेली आहे, ननद याची बाकी आहे, ननद याची बाकी आहे, मग मला कसं होईन, घाई घाई न जाणार, घाई घाई नाही ना.
हा ते बी आहे म्हणा. त्याची बी ते वच्छल आहे ना थोडीशी शिल्लकच आहे, आगाऊ बाई आहे ते, आगाऊ आहे, मला माहीत आहे. तू तिला म्हटलं असेल ना मला जायचं आहे, ते जीवावर आली असेल, लाख लाख बोलली असेल ते तुला, है ना? बोलली ना ते, बोलली ना?
आता काय सांगू आईले की लय बोलली म्हणून, नाही तर मग भांडण होऊन जातील दोघीचे. नाही नाही काही नाही बोलली, काही नाही बोलली माझी सासू मला.
हा बाय बाई, तिच्या गोष्टी लपत नको जाऊ. हां, जर तुला त्रास देत असेल, सासरवास करत असेल तर सांगून दे मला.
नाही नाही काय सासरवास आहे, थोडंसं बोललं तर काय सासरवास असते. तू नाही बोलत का वहिनीले? तू बी तर बोलतं.
त्या करतातच तशा, त्या करतातच तशा म्हणून बोलायला लागते. पण तू आहेस का तशी? माय मला कधी असं वाटलं नव्हतं माई पोरगी एवढी समजदारपणा दाखवीन म्हणून. हा मोहिनी खरं लय समजदारपणा दाखवला तुला लय. सरे लोक तसे म्हणे की मोहिनी नवऱ्याच्या घरी टिकीन नाही म्हणे, टिकीन नाही म्हणे, एवढी मॉडर्न पोरगी म्हणे, हे का टिकणारी आहे का म्हणे, टिकणार नाही म्हणे. मॉडर्न मुंबईची पोरगी म्हणे, शिकली सवरलेली म्हणे, त्या त्या वच्छलाच्या हाताखाली टिकीन का म्हणे. माई पोरगी म्हणते पहिला मान म्हणते ननदचा म्हणते, ननद लिहू दे मग मी येईन म्हणते, ननदची दिवाळी करून येतो म्हणते. सांग माय बाई, लहान समजदार पोरगी आहे नाही
आई. वहिनी बी तर समजदार आहे याचा अर्थ, वहिनी बी म्हणे ना पहिले मोहिनी ताईले उद्या म्हणे, ताईची दिवाळी उद्या मग मी जातो म्हणे, त्या बी तर समजदारपणा दाखवला ना ताईनं बी. हां थोडीशी ताईची बी तारीफ करून देत जाय, ताईलाही चांगलं वाटते मग.
हां करा लागेल थोडीशी ताई, दाखवला म्हणा ताईने समजदारपणा. पण ते मंदिरी मंदिर तर पाहून गेली, चालली गेली ते, आताच गेली दिवाळीले, तिचा भाऊ आला होता गेली ते.
जाऊ दे नाही, वहिनीचं बी मन असन ना भाऊ बीजले जायचं, जाऊ दे गेली तर.
पण माणुसकी थोडी थोडीशी माणुसकी दाखवायला पाहिजे. ननदले घरात ते येऊ देते का ननद याच्या पहिलेच चालली गेली.
जाऊ दे नाही, छोट्या छोट्या गोष्टीच्या बाबत कुठं भांडण करायला पुरते.
पण वच्छलाची ते एक बार मी काढीनच म्हटलं, चांगली सटक काढीनच तिची.
नाही आई जाऊ दे, काय सटक गिटक नको काढू कोणाची, काय बोलू नको कोणाला. कसं आई माझ्यासाठी तू बोलशील, तू खराब होऊन जाशील, वाईट होऊन जाशील. आम्ही कसं एकाचे एकच होऊ, हां मग तू अलग पडून जाशील ना, तू अलग पडशील, म्हणून काही बोलू नको तू, मी हँडल करतो बरोबर.
बोलूच नाही देत ना बाई या पोरी, बोलूच नाही देत. बोलली तर म्हणते काही बोलू नको बोलू नको, तिला बोलत नाही म्हणून तर ते एवढी डोक्यात चढली, एवढी बोलते तुम्हाला म्हणूनच काय एवढं.
बरं आई तुला फोन करतो मी, नंतर करतो फोन. हां
बरं बाई ठीक आहे.
कधी येते काय माहीत नाही बाई माई पोरगी बी. जगदीश सकाळपासून गेलेला आहे त्याला घ्यायला, आला नाही अजून त्याला घेऊन. काय माहीत बापा जेवण खाऊन करून येतात का. तिला म्हटलं होतं जेवणाच्या काही पचंगड्यात काही पडू नको म्हटलं, इथं स्वयंपाक बनवतात म्हटलं, ह्या इथं येऊनच जेवण करसान. हां दादा आल्याबरोबर तयारी केली की निघा म्हटलं तुम्ही दोघी बहिणी. काय माहीत कधी येतात आणि कधी नाही. स्वयंपाक करत बसली असेल, मग स्वयंपाक केला केला असेल, मग जेवण केले असेल आणि मग जेवणाचे भांडे घासा लागले असेल तिलेच. हां पुरं कामधंदे करून यायला लागले असेल. मग तिला म्हटलं काही जेवणाच्या काही प्रसंगात पडू नको, इथं येऊन जेवण करसान तुम्ही. या बनवून ठेवतात स्वयंपाक, पण काहीच ऐकते माई पोरगी, ऐकत नाही ना. माई पोरगी येणार आहे, एक नाही आहे इथं, एक नाही आहे म्हटलं. माई पोरगी उराली तर काही खुशी नाही ना ताईले, काही खुशी नाही आहे ताईले. वाटते पहिले ननद काऊन उराली आमचीवाली, आम्हाला जायचं होतं दिवाळीले, मग आमची ननद यायला पाहिजे होती, आमच्या ननदना घरी हातानं कामं करायला पाहिजे होते दिवाळीला आली तर, असं वाटत आहे ताईले. ताईची तर जीवार झाली ना, जीवारच झाली. थोबड्यावर बारा वाजले होते म्हटलं ताईच्या. जेव्हा मी म्हटलं की माई पोरगी येईन पहिले मा पोरीची दिवाळी होईन मग तुमची दिवाळी होईन, तर किती राग आला होता तिघीच्या तिघीले तोंड फुगून बसल्या होत्या. एकीले खुशी नाही ना माय, एकीले खुशी नाही मा पोरींची. आपली ननद उराली तर काही करू दे का हे का ते, काही उल्हास नाही आहे त्याले, काही उल्हास नाही आहे. अशाच असतात ना भावजाया, अशाच असतात, कधी बहिणी नसतात बनत त्या. मोहिनी, विशाखा, आनंदी कुठं गेल्या हो तिघीच्या तिघी, कुठं गेल्या? काय झालं आता, काय झालं का, काऊन एवढा आवाज करू राहिला, काय झालं? काय झालं म्हणजे माहीत नाही का तुम्हाला काय झालं तर? काऊन काय केलं का आता आम्ही ना? नाही नाही काही नाही केलं तुम्ही ना, तुम्ही कधी काही करता हो? काही नाही करत तुम्ही कधीच. काही मी करायचं असलं तर मी करतो ना, काही बी मी करतो. काऊन अशा कोण बोलायला आता, काय झालं? काय झालं म्हणजे माई पोरगी येणार आहे, मा पोरीची एकीले खुशी नाही म्हटलं, एकीले खुशी नाही, तिघीले खुशी नाही आहे. तिघीले जायचं होतं पहिले दिवाळीले, माई पोरगी दिवाळीला यायची आहे तेव्हाच तुम्हाला दिवाळीला जायचं होतं. हां एकीले खुशी नाही आहे म्हटलं, तुम्हाला तसं वाटत आहे की फालतू येते आमची ननद, आमच्या ननदचं ना आमचं जाणं कॅन्सल झालं आहे ना, म्हणून तर तुम्ही काही करू नाही राहिल्या, काही उल्हास नाही आहे तुम्हाला. नाही नाही आता असं काही नाही आहे, असं काही नाही आहे. मला काय शिकवता हो तुम्ही, तुमचे चेहरेच सांगत आहे ना, चेहरेच सांगत आहे तुमचे. काय केलं तुम्ही ना, हां माई पोरगी येते आता काय केलं, काय उल्हास आहे तुम्हाला मा पोरीचा याचा? आता का पुऱ्या गावात डोंडी द्या आम्ही ना, आमची ननदबाई दिवाळी लिहू राहिली, आमची बाई ननदबाई दिवाळी लिहू राहिली, काही बोलतात ह्या.
आता झालं ना, बनवलं ना गुलाबजामुन बनवले. हा ताई येणार आहे तर पनीरची भाजी बनवली, स्वयंपाक तर बनवला ना आम्ही ना. हां चांगला स्वयंपाक बनवला लगे,
वडे भजे सर्वच तर बनवला त्या,
पूर्ण सणाचा स्वयंपाक बनवला बाप्पा आम्ही ना. ताई येणार आहे तर, आणि तुम्ही तरी बोलू राहिल्या का?
मग सांगसान कधी कधी सांगसान?
तुम्ही ना आम्हाला काही म्हटलं नाही, विचारलं नाही, काही नाही, डायरेक्ट बोलायलाच लागल्या बाप्पा.
हं काही म्हटलं नाही बोललं नाही. तशाही बोलण्यातले हुशार आहे बापा तुम्ही, लय हुशार आहे, बोलण्यात नाही जितू शकत तुमच्यापासून मी. काय झालं आई, कोणापासून कोण नाही जितू शकत वा? माय बाई वा, आली माई पोरगी बापा दिवाळी घरी, आली आली माई पोरगी दिवाळीले. काय सोनूबाई आल्या? आली ना माया, माई पोरगी आली दिवाळीले.
या ताई या, तुमची किती वेळची वाट पाहत होतो आम्ही.
तुम्ही येणार आहे म्हणून आम्ही ना पुरा स्वयंपाक बनवून ठेवला म्हटलं, पुरा स्वयंपाक तयार झालेला आहे. जा तुम्ही हातपाय तोंड धुवा, मी ताटं वाढतो सर्वांसाठी जेवाले. अरे वहिनी एवढा स्वयंपाक गिंपाक कायले बनवत बसले? हां पाय मी ना मी बी फोन करून सांगणार होती, मी उसरून गेली. तुम्ही ना स्वयंपाक काय बनवला, आम्ही जेवण खाऊन करून निघालेलो आहो घरून. हां जेवण खाऊन केलं आम्ही ना, आता डायरेक्ट संध्याकाळी जेवण करू. नाही बाई आताच तर म्हणे हे बनवा ते बनवा, ते आल्याबरोबर जेवण करतील असं तसं, म्हणून आम्ही बनवला बाई स्वयंपाक पुरा. अरे मी आईला सांगायचं विसरले, आई स्वयंपाक बनवत बसलो, पहिले मी स्वयंपाक बनवला, मग आम्ही जेवणं केले, मग जेवणाचे भांडे घासले, साफसफाई केली घराची, मग आलो बाई, म्हणून एवढा टाईम झाला आम्हाला. आता तुला समजायला पाहिजे होतं ना, आम्हाला एवढा टाईम उरायला आले तर आम्ही जेवण खाऊन करून येऊ म्हणून घरून.
मला काय माहिती हो बाई, हं? जेवण करून येणार का काय येणार? तर मी तर पहिलेच म्हटलं तुले, काही स्वयंपाक गिंपाकच्या पचड्यात नको पडशील. हां, स्वयंपाक गिंपाक बनवतात ह्या, फक्त तू येऊन जाशील. मी तर म्हटलं तुले, तू ऐकतो कुठं बाई पोरगी, ऐकत नाही तू, ऐकत नाही. नाही बाई, आम्हाला वाटलं आता रस्त्यानं यायला उशीर गिशीर होऊन जाईन आणि कायले मग जेवण खावणं करूनच निघू घरून. तसाही मला स्वयंपाक बनवाच लागला ना, माझ्या सासूसाठी राहुलजीसाठी स्वयंपाकच बनवा लागला. मी म्हटलं थोडासा स्वयंपाक शिल्लक बनवून घेतो, आम्ही जेवण खाऊन करून निघू. आणि तसा बी ताईचा दोन टायमाचा स्वयंपाक बनवून ठेवला मी ना. माझ्या सासूला संध्याकाळी स्वयंपाक बनवायची गरज नाही आहे. हां, आताच मी ना दहा बारा पोळ्या शिल्लक टाकून ठेवून दिला, म्हटलं खाल्ल्या जातात. आम्ही ना जेवणं केले, ताईचा दोन टाईमचा स्वयंपाक गिंपाक बनवला, भांडे गुंडे घासघूस करून मग आली बापा. काय आलीस माय बाई, भांड्यान कुंडे घासत बसली तिथं? आपस घासले असेल त्या सासून आरामानं. हां, घासलं असतं त्या बुडीनं, होती ना घरी, येऊन झाले पाहिजे होतं लवकरच. नाही बाई, माझ्या सासूच्या कोणते कामधंदे होते, घासून येऊन गेली. म्हटलं साफसूफ करून ठेवून द्या आपलं घर आणि जाऊ दे. माय घरी बी लय मोठे कामं केले माहिती ना, प्रवासानं बी थकली असेल तू. जा बाई सोनूबाई, आराम कर. अं, रोहिणी जाय, तू बी आराम कर बाई. कृष्णा ये बाळा, ये ये आजीजवळ ये.
हो आजी, हो.
अ बाप्पा, इथं काय उभा आहे? जाय ना सामान आणणं बाईचं. कोणतं कोणतं सामान येतं, काय काय सामान आणलं बाई? आई, जास्त काही सामान नाही आणलं, या दोनच बॅग आणल्या, कारण की जास्त दिवसासाठी नाही आली मी, काही जास्त दिवस नाही राहील. माय माय माय, आली नाही तर जाची गोष्ट करू राहिली का हो? हां, एक महिना तर जाऊच नाही देत मी तुले. हां, आली नाही तर जाची गोष्ट करू राहिली, एक महिना नाही जाऊ देत तुले मी. बाप्पा रे, एक महिना नाही नाही, एवढा दिवस नाही राहत. जाऊ दे, आताच आली ना, जायच्या गोष्टी नको करू, जाय तू आराम कर. घ्या ना हो माय, घ्या ना तिची आजची बॅग घ्या ना, तिच्या डोक्यावर पाहा किती वजा आहे तर काय तिथं उभे आहे तिघी तिघी तोंड पाय, तू घ्या ना तिची बॅग. हो आता घेतो घेतो, दे बाई वहिनीला बॅग दे आणि तू आराम कर. द्या ताई द्या, तुमच्या जवळची बॅग द्या मला, भारी झाली असेल द्या. नाही हो माय, कायची भारी, हे का माझ्या गावाहून आणली मी ना डोक्यावर, आता घेतली इथं उतरलं तर. द्या माझ्यावर द्या. हो घ्या वहिनी घ्या. सोनूबाई रोहिणी थकले असेल तुम्ही दोघे, जा तुमच्या रूममध्ये जाऊन आराम करा. हं, बरं ठीक आहे, आता चांगलं वाटत आहे बाई मला घरी आल्यावर.